आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी आज पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. लंके राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. लंके पवार भेटीच्या वेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारही उपस्थित होते.
मला फक्त याचा बाजूने म्हणतात की हे दादा भाऊ आहे, भाऊ आहे. मग तुम्ही माझ्या मतदारसंघात मला
पवार साहेब आणि माझी विचारधारा एकच आहे, साहेबांची साथ कधीच सोडली नाही, असेही लंकेंनी यावेळी सांगितलं.
मी त्याच वेळेस आणि त्याच नियोजित कार्यक्रम सगळं कॅन्सल केला. तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि तिथं बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा, तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असेल, माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात हे ना, हे जागा तुम्ही घेऊ शकत नाही. म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेत्या नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना.